नमस्कार, मी प्राध्यापक बापूसाहेब कुमार कर्डे पाटील, तुळजाभवानी देवीचा मुख्य पुजारी. आज तुम्ही मला पाहिल्यास तुम्हाला वाटेल की तुमच्या गळ्यामध्ये हा हिरवा पंचा कस काय? आई तुळजाभवानीच्या दरबारामध्ये आपण काही धर्म परिवर्तन केलं का काय? मात्र असं काही नाही, कारण आई तुळजाभवानीचा जर खरा रंग कोणता असेल तर तो रंग हा हिरवा आहे. आई भवानीला प्रिय असणारा रंग कोणता असेल तर तो रंग हिरवा आहे. आता हा हिरवा रंग आई तुळजाभवानीचा कस काय? तर आपल्याला माहिती आहे हा रंग काही मुस्लिमांचा रंग नाही किंवा प्रत्येक धर्माने रंग काही वाटून घेतलेले नाहीत, कारण हे रंग हे निसर्गाचे आहेत. आणि हा हिरवा रंग मात्र आई तुळजाभवानीला अतिशय प्रिय असणारा रंग आहे, कारण हिरवा रंग हा सृजनशीलतेचा रंग आहे, हिरवा रंग हा निसर्गाचा रंग आहे. आणि ह्या निसर्गाचा जेव्हा हिरवळ पसरते त्यावेळेस खऱ्या अर्थानं या निसर्गामध्ये एक चैतन्य, एक शक्ती उभा राहते आणि या शक्तीचा, या निसर्गाचा रंग जर कोणता असेल तर तो हा हिरवा आहे. म्हणून आई तुळजाभवानीला प्रिय जर कोण असेल तो हिरवा रंग आहे. म्हणून प्रत्येक भक्त आई तुळजाभवानीला येत असताना हिरव्या रंगाची साडी घेऊन येतात किंवा आई तुळजाभवानीला जी काही पूजेसाठी साडी निवडली जाते ती मात्र हिरव्याच रंगाची असते, कारण आई भवानीला फक्त हिरवा रंग या ठिकाणी आवडतो. आणि सोबतच या ठिकाणी ज्या सुवासिनी महिला आहेत या महिला सुद्धा या दरबारातून दर्शन घेऊन जात असताना हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या परिधान करतात, कारण हा हिरवा रंग आई तुळजाभवानीचा आहे. अगदी आपण ज्यावेळेस कर्नाटकामधील भाविकांचा ज्यावेळेस आपण अभ्यास करतो त्यावेळेस हे भाविक आई तुळजाभवानीच्या दर्शनाला येत असताना हातामध्ये पताका घेऊन येतात, पताका म्हणजे झेंडा घेऊन येतात आणि ह्या झेंड्याचा रंग सुद्धा आपण जर पाहिला तर तो हिरवाच रंग आहे आणि ह्या हिरव्या रंगाचा पताका ते आई तुळजाभवानीच्या दरबारामध्ये घेऊन येतात. अशा प्रकारची प्रथा ही अतिशय जुनी प्रथा आहे. सोबतच आपल्याला ह्या रंगाबद्दलच सांगायचं झालं तर हिरवा रंग हा मुस्लिमांचा रंग नसून मी सांगेन की तो फक्त आई तुळजाभवानीचा रंग आहे. जाती पाती ह्या धर्मभेद ह्या माणसानं निर्माण केलेल्या गोष्टी आहेत, मात्र ही सृष्टी, हे सगळं जग, हे सगळं विश्व हे याची जी स्वामिनी आहे, याची जी आई आहे, ही आई म्हणजे साक्षात जगदंबा, साक्षात भवानी आहे. आणि यामुळं धर्मभेद, जाती, पंथ हे आई दरबारामध्ये कधीच चालत नाही. सगळ्या धर्माच्या सगळ्या लोकांची या ठिकाणी स्वागतच असतं. आई भवानीच्या दर्शनासाठी सगळे लोक मनोभावे येतात, मग ते मुस्लिम असोत, ते हिंदू असोत, कोणत्या जाती परंपरेचे भाग असोत, ते मात्र येत असताना आई भवानीला आपल्याला येत असताना दिसतात. अगदी कितीतरी शेकडो मुस्लिम आपल्याला कुटुंब दररोज आपल्याला इथं पाहायला मिळतात. याचं कारण मुस्लिमांचं जरी धर्म परिवर्तन त्या काळात झालं असलं तरी ते आपल्या आईला कधी विसरू शकलेले नाहीत. म्हणून काही मुस्लिमांच्या घरामध्ये सुद्धा आपल्याला आई तुळजाभवानीची माळपरडी असेल, आई तुळजाभवानीचं देवाघरामध्ये स्थान असेल, हे आपल्याला आजही दिसून येत असतं. तर असं हे आई तुळजाभवानीचं आहे.
जर आपण कर्नाटकमधील लमाणांचा जर विचार केला, लमाण समाज हा फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि हा लमाण समाज ज्यावेळेस आई तुळजाभवानीच्या दर्शनाला येतो त्यावेळेस सोबत असताना तो दोन पताके आणतो, लाल पताका असतो आणि एक हिरव्या रंगाचा पताका असतो. लाल पताका हा आई तुळजाभवानीचा आहे, मात्र काही त्यांच्या परंपरेमध्ये आपल्याला दिसून येतं की काही जे काही लमाण समाजातील भाविक आहेत यांची मात्र कुलस्वामिनी ही हिंगळज देवी आहे, जी की सध्या पाकिस्तानमध्ये आहे. आणि मग ह्या हिंगळज देवीचा जो रंग आहे तो रंग मात्र हिरवा आहे, म्हणून त्यांच्या जे झेंडे आहेत हे झेंड्यावरती आपल्याला हिरव्या रंगाचा झेंडा आणि त्यावरती चंद्राची प्रतिकृती आपल्याला दिसून येते. ते हिंगळज देवी त्यांची कुलस्वामिनी देवी आहे, मग हे कुलस्वामिनी देवीकडे ते जाऊ शकत नाहीत. मग अशा वेळेस याच भवानीमध्ये तुळजामध्येच हिंगळा आहे हा भाव प्रगट करून ते येताना लाल रंगाचा झेंडा आणि हिरव्या रंगाचा झेंडा आई तुळजाभवानीच्या दरबारामध्ये घेऊन येतात आणि मनोभावे दर्शन करून तो पताका घेऊन आपल्या घराकडे जातात. अशी परंपरा अगदी फार प्राचीन परंपरा आहे. जर अशी माहिती आपल्याला आवडत असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, आपलं प्रेम असंच देत राहा. जय भवानी, जय शिवराय.